आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की प्रिन्सेसचा आकार आपण कट न करता योग्य पद्धतीनं पफ कसा द्यायचा. नमस्कार मी Kavita Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर या- तर या ठिकाणी कस्टमरचं कमरेचं माप आहे बावीस इंच. बावीसचा चौथा भाग होतो साडेपाच इंच. चौथा भाग होतो साडेपाच इंच. तर आपल्याला बत्तीस साईजपर्यंत या ठिकाणी तीन इंच सोडून द्यायचं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि अडीच इंच इथे. इथून तीन इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे अडीच इंच. आणि या ठिकाणी अडीच इंच. अडीच इंचाचा काय आहे आपला? प्रिन्सेसचा टक्स आहे अडीच इंचचा. अडीच इंचचा प्रिन्सेसचा टक्स आहे. साडेपाच इंच आपला चौथा भाग होतो बावीस इंचाचा साडेपाच इंच. तर इथून आपल्याला तीन इंचवर एक मार्किंग करायची. म्हणजे हा अडीच इंच आणि हा तीन इंच झाले पाच इंच. पाच इंचाचं काय झालं आपलं? बावीस इंचाचा चौथा भाग आपलं जे मेन कमरेचं मेजरमेंट आहे ते झालं. आणि इथून आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायची हवी तितकी तुम्हाला. तर हे एक्स्ट्राचं कमरेचं माप या पद्धतीनं कटिंग कर करते वेळेस काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी प्रिन्सेसचा जो टक्स असतो मेन प्रिन्सेसचा जो टक्स पॉईंट असतो तो आपल्या ब्रस्ट साईजनुसार काढला जातो. आपल्या छातीच्या रुंदीनुसार जो काढला जातो. तर इथे कस्टमरची छातीची रुंदी आहे तीस इंच तर साडेसात इंचचा बस पॉईंट होतो. परंतु इथे कस्टमरचा जो ब्रस्ट पॉईंट असतो तो जो ब्रस्ट असतो तो या ठिकाणी नसता या ठिकाणी खाली आलेला आहे. म्हणजे असा खाली खालच्या साईडला आहे जास्त खाली आहे. तर कस्टमरची जी छाती आहे ती खाली जास्त खाली आहे. त्यामुळे आपण तो वाढून घेणार आहे. तर दोन ते अडीच इंच वाढून घेणार आहे. तर साडेसात इंचवर मार्क मार्किंग करून इथून साडेआठ साडेनऊ साडेनऊ इंचवरती तो बस पॉईंट काढणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी न घेता दोन इंचने वाढून घेतला. तर आपण जर म्हटलं की साईजनुसार ब्लाऊज काढायचा साईजनुसार न काढता जसा कस्टमर आहे जसा समोरचा व्यक्ती जसा आहे त्या व्यक्तीला पाहून आपल्याला ब्लाऊज शिवता गेला पाहिजे. तरच तो ब्लाऊज परफेक्ट बसतो. म्हणजे साईजनुसार आता ती तीसची रुंदी आहे तीस नु तीसच्या रुंदीनुसार जर आपण ब्लाऊजची कटिंग करायची म्हटल्यावर तो कस्टमरचा बस पॉईंट खाली येतं तो ब्लाऊज व्यवस्थित बसणारच नाही. कारण टक्स जर इथं आला तर तो ब्लाऊज कसा बसेल? व्यवस्थित बसणारच नाही. तर त्यानुसार ब्लाऊज आपल्याला शिवता आला पाहिजे. तर या ठिकाणी आपण टक्सचा जो पॉईंट असतो आपला निघतो तिथून आपण साडेतीन इंच घ्यायचं आहे बत्तीस साईजपर्यंत. साडेतीन इंच. खाली अडीच घेतलं वरती खाली तीन घेतलं होतं हुक आणि आयपट्टीची शिलाई मार्जिन धरून तर वरती अर्धा इंच वाढून साडेतीन. हा पॉईंट यायला मिळवायचा आहे या ठिकाणी. आणि सरळ सरळ अर्धा इंच इथे सोडून द्यायचं. आणि या ठिकाणी असं एक मार्किंग करून घ्यायची. आणि हा भाग यामध्ये मिळून टाकायचा असा.
असा आकार असा आकार द्यायचा. हा याला मिळवला. जो आपण हे दोन पॉईंट घेतले होते हा याला मिळवला. जिथून आपण साडेतीन इंच घेतलं होतं जिथून आपला बस पॉईंट आपण वाढून घेतला होता. हा जर वरती आला असता तर ब्लाऊज हा व्यवस्थित बसला असता कारण कस्टमरची छाती खाली असल्यामुळे आपल्याला तो खालीच घ्यायचा होता दोन इंच वाढून. आणि हा परत याला मिळून द्यायचा इथपर्यंत. जिथून आपण साडेतीन इंच घेतलेलं आहे तिथपर्यंत याला मिळून द्यायचं. तर या पद्धतीनं. आता याची स्टिचिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. आपण याला कट करायचं नाही फक्त सरळ शिलाई मारायची आहे. तर तुम्ही नवीन असाल तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा ब्लाऊज शिवू शकता. आणि मी कटिंग करत नाही मी कस्टमरचे रेग्युलर अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवते. कट केला तर इथपर्यंत कट करते इथे कट करत नाही. कारण एखाद्या वेळेस जर आपल्याला शिलाई उसवायचं काम पडलं किंवा कमी जास्त झालं तर आपण इथून उसून थोडीफार जवळून शिलाई मारू शकतो. आणि जर कट केलं तर मग एखाद्या वेळेस थोडासा भाग इकडून होतो इकडून होतो. तर नवीन असल्यावर तर या पद्धतीनं तुम्ही स्टिच करू शकता. तर मी तुम्हाला स्टिच करून दाखवते कसं करायचं आता तर. अगोदर या ठिकाणी पकडायचं आहे जो आपला शिलाईचा भाग आहे. पहिले तर कटिंग करते वेळेस आपण दोन्ही साईडला आपण वाढून घ्यायचे अर्धा इंच इकडे आणि अर्धा एक इंच इकडे. म्हणजे जे मागची मागची बाजूची आपण कटिंग करतो त्याच्या जास्तीची आपण कटिंग करतो प्रिन्सेस कटला समोरच्या साईड. हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर वरच्या साईडला पण थोडीशी वाढून घ्यायची हे जो आपला मोंडा असतो तो वाढून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीनं या पद्धतीने पकडायचा जो आपली शोल्डरची जी शिलाई जाणार आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि या ठिकाणी असं स्टिचिंग करत जायचं आहे. जशी आपण मार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीने बघू शकता. आता जिथं आपला टक्स पॉईंट आहे तिथं आपल्याला कमी घ्यायचं आहे. इथून इथून आप इथपर्यंत आपण जास्तीचे घेतले अर्धा इंच जास्तीचे घेतले. इथून इथपर्यंत जास्तीचे घेतले. आता इकडून कमी कमी घेत चालायचे. जिथं आपला टक्स पॉईंट येतो तिथं कमी घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर हे बघा या पद्धतीनं जो आपण दुसरा टक्स दुसरी जी आपण मार्किंग केली होती दोन्हीची दोन्ही एकमेकावर आले पाहिजेत. या साईडला पण या साईडला पण दोन्ही साईडची एकमेकावर आली पाहिजेत. तर इकडून पकडून असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे कपडा खालच्या साईडनं आणि दोन्ही साईडवर अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा दोन्ही एकमेकावरती आली पाहिजे. नंतर हे बघा इकडून कमी घेतलं इथे थोडंसं हे बघा या साईडनं थोडं जास्त घेतलं. जिथून आपण मोंड्यातून शिलाई मारत होतो तिथून जास्त घेतलं. जास्त घेता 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 आपण जिथं आपला ब्रश साईजचा टक्स पॉईंट आलेला आहे प्रिन्सेसचा तिथून आपण कमी घेतलं. म्हणजे थोडंसं इतकंसं काहीतरी. आणि हा जो आपण जशी मार्किंग केली होती अडीच दोन ते अडीच इंचाचा आपला टक्सचा पॉईंट घेतला होता. जितका तुम्ही टक्सचा पॉईंट वाढून घेसाल तितका तुमचा प्रिन्सेसचा पप येईल. तर या पद्धतीनं. आणि नंतर आपल्याला हा टक्स जसा आपण कटोरीचा टक्स दाबतो त्या पद्धतीने इथं त्याला असं करून स्टिच करून घ्यायचं आहे. आणि परत वरून एक शिलाई मारायची अशी जशी आपण अगोदरची शिलाई मारली तशी परत एक शिलाई मारायची आहे. बघू शकता इथून मी ह्या टक्स दाबून घेतलेला आहे इथून अशी एक शिलाई मारली आहे. परत एकदा बघा जिथून आपण मार्किंग केली होती आपल्या टक्सच्या जो पॉ टक्सची रुंदी होती तिथून आपण हे करून घेतलं. आणि जसं टक्स पॉईंट आला होता आपला प्रिन्सेसचा तिथून थोडं कमी घेतलं आणि इकडे थोडं जास्त जास्त घेता इथं जास्त घेतलं. मोंड्यामध्ये आपण मोंडा वाढून घेत असतो मागच्या साईडपेक्षा पुढच्या साईडचा आपण जेव्हा प्रिन्सेस कटिंग करतो. बघू शकता किती छान पप आलेला आहे. तर या पद्धतीनं तुम्ही जर नवीन असाल तर या पद्धतीने शिवा पटकन ब्लाऊज तयार होतो आणि खूप छान असा पप येतो. आणि या साईडला वरून एक पट्टी मारून खाली पट्टी दुमडून द्यायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.